CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देवधरी येथे गोऱ्ह्याची वन्य प्राण्यांनी केली शिकार. राळेगाव तालुक्यातील देवधरी येथील मंगला वाघाडे यांच्या मालकीचा गोरा शेतात बांधून असताना 24 फेब्रुवारीच्या मध्यरात्री अज्ञात वन्य प्राण्याकडून गोऱ्ह्याची शिकार करण्यात आली. जेव्हा सकाळी देवधरी येथील नागरिक शेतात गेल्यावर त्यांना गोऱ्ह्या मृत्यू अवस्थेत दिसला, तेव्हा त्यांनी श्री MU Toge वनपरिक्षेत्र अधिक सहाय्यक वडकी व कुमारी आरती बारसकर बीट क्षेत्र विहीरगाव यांना माहिती दिली. तेव्हा दोन्ही कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी मृत अवस्थेत असलेल्या गोऱ्ह्याची पाहणी केली असता गोऱ्हाच्या मानेला असलेल्या मोठ्या जखमेतून रक्तस्राव होऊन गोऱ्हा मरण पावला. मागच्या बाजूला मोठ्या जखमा आढळल्या आहेत. सदर मृत्यू गोऱ्ह्याचा पंचनामा करून शवविच्छेदन करण्यात आले व गोऱ्ह्याला कोणत्या वन्य प्राण्याने मारले यांचा तपास MU Toge वनपरिक्षेत्र सहाय्यक वडकी व कुमारी आरती बारसकर बीट क्षेत्र विहीरगाव करीत आहे. व यावेळी बंडू भारसकरे, पत्रकार जयपाल पेंदोर, प्रमोद आंग्रे, सुभाष भारसाकरे, विजय आत्राम उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.
रात्री कोण कोण होतं?
आई.
किती वाजता?
1 वाजता.
12-1. काय आवाज?
डोकरला ना कोणता तो आलूरला.
मग तो अंधारात दिसला नाही तुम्हाला का वाईट?
नाही, मी पाहिलं संपूर्ण.
अच्छा, पाहिलं.
इकडं आलं पाहिजे, हे आलं पाहिजे.
त्याले पलटून बांधी पलटू का त्याले?
नको पडतो.